अप्पर जिल्हाधिकारी गुंतले कार्यालय नूतनीकरणात, शेतकरी मदतीसाठी मारताय चकरा. मदतीसाठी शेतकरी डोळे लावून बसलाय अन अधिकारी मात्र स्वतःचे दालन सजवण्यात मग्न. उद्धवा नव्हे नव्हे फडणवीसा अजब तुझे सरकार म्हणण्याची वेळ. निफाडला प्रांत असताना गौण खनिज प्रकरणातही हेतुपूर्वक दुर्लक्ष करून शासनाचे केले होते लाखोंचे नुकसान. मागील महिन्यात राज्यासह जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक पिके उद्ध्वस्त झाली आहेत. शेतकरी पिकांबरोबर उद्ध्वस्त झाला आहे आणि शेवटची अपेक्षा म्हणून सरकारकडून मदतीसाठी डोळे लावून बसला आहे. जिल्ह्यातील तलाठी, कृषी सहाय्यक, मंडल अधिकारी अशी महसूल व कृषी विभागाची सगळी यंत्रणा पंचनामे व मदतीसाठी मैदानात उतरलेली आहेत. असे असताना नाशिकच्या अप्पर जिल्हाधिकारी पदाचा अगदी दोन चार दिवसांपूर्वीच पदभार घेतलेल्या हेमांगी पाटील मात्र दिवाळीच्या तोंडावर आपल्या कार्यालयाची सजावट आणि नूतनीकरणासाठी गुंतल्या आहेत. आपल्या कार्यालयातील फर्निचर बदलणे, बाथरूम सुधारणा करणे, इलेक्ट्रिकची कामे व इतर डागडुगीची कामे केली जात आहेत. पाटील यांना त्यांच्या मनाप्रमाणे कदाचित कार्यालयाची दिशा हवेशीर लागत असावी म्हणून दिशा बदलण्यात आली आहे का? काही वर्षापूर्वीही नाशिक तहसीलदारांनी आपल्या दालनाची दिशा बदलली होती. त्याची मोठी चर्चाही झाली होती. आता पुन्हा कार्यालय दालन दिशा बदलाची पुनरावृत्ती झाल्याने नेमके या दालन दिशा बदलण्यामागे काही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे हा प्रश्न उपस्थित होतो. अगदी मुख्यमंत्र्यांसह गावातील तळातील तलाठी शेतकऱ्यांना मदतीसाठी सरसावला असताना अप्पर जिल्हाधिकारी मात्र स्वतःचे कार्यालयावर नूतनीकरणासाठी शासनाचे हजारो रुपये खर्च करण्यात मग्न आहेत. शेतकऱ्याला मदत करणे आवश्यक आहे, त्यासाठी सरकार दानशूरांकडून मदतीची अपेक्षा करत आहे आणि हे अधिकारी शासनाच्या तिजोरीतून हजारो रुपयांची उधळपट्टी करण्यात मशगूल आहे. याबाबत महसूल विभागात उलटसुलट चर्चा रंगली आहे. नव्याने पदभार स्वीकारलेले अप्पर जिल्हाधिकारी दोन हजार तेवीसमध्ये निफाडला प्रांत म्हणून काम करत असताना निफाड टाइम्सच्या माध्यमातून तत्कालीन घोरपडे नावाच्या तहसीलदारांनी गौण खनिज प्रकरणी शासनाचे लाखो रुपयांचे नुकसान केले होते. तहसीलदारांच्या अर्थपूर्ण गौण खनिज प्रकरणबाबत जिल्हा गौण खनिज अधिकाऱ्यांकडे तक्रारी देण्यात देण्यात आल्या होत्या. गौण खनिज अधिकाऱ्यांनीही प्रांत पाटील यांना चौकशीबाबत आदेश दिले होते. परंतु गौण खनिज अधिकारी निफाड टाइम्सने वारंवार पाटील यांच्याकडे पाठपुरावा करूनही हेतुपुरस्सर या प्रकरणाची चौकशीच केली नाही. घोरपडे अन पाटील यांच्यात या प्रकरणाबाबत काही अर्थपूर्ण घडामोडी झाल्या होत्या का, असा प्रश्न त्यानिमित्ताने उपस्थित होतो. पाटील यांनी घोरपडेंना पाठीशी घालण्याचाच प्रकार केला. यात शासनाचे मात्र लाखो रुपयांचे नुकसान झाले. पाटील यांना शासनाचा पुरस्कारही देण्यात आला होता. अशा प्रकारे शासनाचे नुकसान करणाऱ्या अधिकाऱ्यांना पुरस्कार मिळणे ही बाब विशेषच म्हणावी लागेल. निफाडला असताना कोणते पुरस्कारप्राप्त काम केले हे निफाडकरांना अनभिज्ञच आहे. असो, झटपट प्रमोशन मिळाल्याने अप्पर जिल्हाधिकारी म्हणून पाटील आता ऐन कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकला आल्या आहेत. शासनाचा फायदा अन जनतेची सेवा होणारे काम त्यांच्याकडून व्हावे एवढी माफक अपेक्षा.